मित्रांनो, डोळस लागलेला आपल्याला. हा बघा, हा बघा. नमस्कार मंडळी, तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे माहिमचा कोळी या यूट्यूब चॅनलवरती. तर मित्रांनो, आज आपण आलेले आहेत बांद्रा इथे. तर ती रॉड फिशिंग करण्यासाठी, म्हणजे डोलस कसे पकडतात, ते रॉडने फेकून कसे डोलस असे जोरात खेचतात आणि ते एवढ्या वाऱ्याच्या दिशेला, म्हणजे वाऱ्याच्या उलट्या दिशेला ते म्हणजे जो रॉड असतो तो पाण्यात फेकून त्याला जी गरी असते पावडीसारखी ती खेचा, म्हणजे तेवढ्या जोरात खेचतात, ते तुम्हाला आज दाखवणार आहे. आणि किती डोलस भेटणार ते तरी ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे. आणि आपल्याला तिकडे जायचं आहे, ते बघा, ते तिकडे दोघे तिघे जण आहेत, ते आपले मित्र आहेत. तर आपण आता तिथे चालले आहेत. पूर्ण रॉक्सवरनं चालायला लागते आणि वारा पण बघू शकता तुम्ही, वाऱ्याचा तुम्ही आवाज तर ऐकू शकतो. ते रॉक्स एवढे हे आहेत ना, म्हणजे जे खडकं आहेत त्याच्यावरती चिकट चिकट झालेले आहेत ते पाण्याने, त्यासाठी हे बघा, हे ग्रीन ग्रीन दिसते ना, ते पूर्ण चिकट चिकट आहे. लागलाय वाटे त्याला, हा बघा कसा खेचतो बघा तो. तर मित्रांनो, आपल्याला हे बघ परत एक वडा आलेला आहे. हा बघा, हा बघा वडा बघा. ऑलरेडी आपल्याला 3-2 वडे आलेले आहेत आणि ते बघू शकता तुम्ही किती ताकद लागते आणि कसं खेचायला लागते ते. हे बघा, परत काहीतरी लागलेलं आहे वाटते. मित्रांनो, डोळस लागलेला आपल्याला. हा बघा, हा बघा, साईज बघा डोळसाची काय आहे.
ढोलचा लागला, ढोलचा लागला, ढोलचा लागला.
बघा साईज बघा डोळसाची, कमसे कम 1 किलो तरी असेल हा. हे बघा कसे किती ताकदीने फेकायला लागते ते बघा. परत एकदा लागलाय,
ढोलचा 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 ढोलचा.
लागोपाठ 2 लागले आपल्याला. आता दुसरा हा एक खेचतोय तो.
झापडी जाय ना,
ताकद बघू शकता तुम्ही किती ताकद किती लावायला लागते ते.
सगळ्याकडे जाते. या साईडला ये, या साईडला ये.
2 डोलस आणि 3 वडे झालेले आहेत. सुरुवात चांगली झालेली आहे मित्रांनो. मित्रांनो परत एकदा काहीतरी लागलेलं आहे, बारकी बोय लागले
डोसा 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 डोसा.
बघा. मोठापासून ते सर्व छोटापर्यंत सर्व मावले.
आज झोली काढ गरीब गरीब घुसती बघ कैसी.
भाऊचं नाव काय रे?
हेमंत.
हेमंत. आपला हेमंत भाऊ आहे आणि खूप ताकद तुम्ही बघू शकतात. आता फेकेल तेव्हा बघा तुम्ही, म्हणजे वाऱ्याच्या अपोजिट साईडला फेकायला लागते बघा. असं लागलेलं आहे अजून एक मित्रांनो, पण वडा आहे.
पापटवाला आहे का? पापलेट आया.
नवीन वाली आण ना, नवीन वाली.
काय बरी आहे ही, काय काय मारलेलं आहे. हा माझा काढून
साईज बघू शकता तुम्ही, साईज बघू शकता तो वड्याचा बघा. परत एकदा लागलाय मित्रांनो,
पापलेट लगा.
डोलस आहे आता. आता असं वाटते डोलस आहे
तिला तिचा लाव दुसरा, तिचा लाव.
बघा. ताकद बघा किती लागते धरायला. आणि समुद्राच्या वाऱ्याच्या उलट्या दिशेला फेकायचा बोलला तर खरंच खूप ताकद लागते याला.
अरे पकड पण मागव ना, जा ना तू.
बघा आला बघा, दिसतो बघा तिकडे. ते लाट्या बघू शकतात केवढ्या मोठ्या मोठ्या लाट्या आहेत.
तीन तर मित्रांनो आता हा मोनू भाई आलेला आहे, त्याला पण लागलेला वडा लागलाय वाटते.
म्हणून सुटार.
पहिला एकटा होता, आता दोघे दोघे जण आले.
घोडा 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 मच्छी आहे.
बैल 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 मासा आलाय बघा.
ए घोडा मच्छी घोडा,
उधर भी लगा.
ए घोडा मच्छी घोडा.
मोनूला पहिलाच घोडा लागलेला आहे. मोनूला पहिलाच डोलस आलेला आहे बघा. त्याला पण लागलाय डोलस आता. बघा कसला मोठा.
हाँ, अभी वड़ा लग जाएगा.
अजून एक एकाला वडा लागलेला आहे. हा बघा, वडे डोलस वडे डोलस चालूच आहे मित्रांनो. हे बघा कसा त्या दगडावरती त्या जायला लागतात एवढ्या लाटीमध्ये. म्हणजे लाट तर बघू शकतात, इथं मोठ्या मोठ्या लाट्या आहेत. हा बघा लागला याला, लागला, सुटला पण लागला त्याला, मोनूला लागला,
वड़ा है वड़ा.
वडा लागला वडा. तो बघ
फेंकेगा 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 आता.
पाण्यात पडला बघ. घरी कुठे लागले ती बघू शकता तुम्ही. त्या घरीचा वार बघा तुम्ही.
तर मित्रांनो, आपल्याबरोबर आहे मुंबई फिशिंगवाला राज आणि त्याचा भाऊ आहे तिकडे. हा बघा, त्याला पण आता सध्या लागलेला आहे एक. हा बघा, पहिलाच सुरुवातच त्याची भारी झाली. बघा काय डोलस काढलं, एक नंबर. साईज बघा काय आहे,
हो साहेब.
साईज बघा काय आहे, कसली मोठी साईज आहे.
चॅनलला सबस्क्राईब करा.
ए फिशरमॅनचं नाव पण विचार ना.
मुंबई फिशिंगवाला आपल्या बरोबर आहे.
बघा मित्रांनो, प्लस जम्बो साईज.
साईज बघा तुम्ही कसली आहे, कमसे कम 2 किलो तरी असेल एक. हे बघ इथे आहे, इथे आहे. सुरुवातच भारी केली आहे राजनी. पहिला एकटा होता, आता दोघे तिघ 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 जण आले आता. मित्रांनो, परत राजला एक वडा लागलेला आहे.
हे लीडर बघ.
तर मित्रांनो, परत एकदा लागलेला आहे, एकाला वडा लागला आणि एकाला डोलस लागला. राजला डोलस लागलाय आणि एकाला वडा लागलाय. डोलस बघा, वडाची साईज बघा तुम्ही. आणि याला डोलस नाही आहे. तर मित्रांनो, राजला परत एक डोलस आलेला आहे. राजची आज जरा चांदीच चालू आहे. मुंबई फिशिंगवाला डोलस बघा कसली आहे,
पकडली ना?
साईज बघा डोलसाची कसली आहे ती. आणि आता आपण आखीमध्ये टाकतो याला. आणि एवढी जमा झाली आहे डोलस.
तर मित्रांनो, आपल्याबरोबर आता मुंबई फिशिंगवाला बसलेला आहे आणि त्याला हे बघा एवढे मासे भेटलेले आहेत जे गरवणी करून, आणि अजून पण चालू आहे. तिथे आपला राजभाऊ आहे, तो करतोय तिकडे फिशिंग. ते बघा सामने बघू शकता तुम्ही. आणि या साईडला दोघं जण आहेत. या फिशिंगमध्ये मेहनत तर खूप आहे, पण थोडाफार मच्छी भेटते कधी कधी. पण एवढ्या लाटीमध्ये तुम्ही बघू शकतात किती मोठी लाट आहे ती बघा तुम्ही. आणि त्या रॉक्सवरती म्हणजे दगडावरती उभा राहून ते फिशिंग करायला लागते. खूप मेहनतीचं काम आहे. अक्षरशः जो हात असतो ना, म्हणजे फेकून फेकून आपला हात असतो तो एकदम दुखून जातो. म्हणजे हा शोल्डर पूर्ण पूर्ण कामात जातो हा शोल्डर. तर मित्रांनो, आता फिशिंग करून झालेली आहे. तुम्हाला दाखवतो किती मासे भेटले ते. हे राजला भेटलेत आणि हे मॉन्टोचे आहेत आणि आपली पब्लिक इथेच आहे.
आज तरी कम भेटले.
तर राज, तू काय बोलू शकतो थोडा?
काय नाही बोलू शकत, काय बोलू तुला?
म्हणजे आज एवढीशीच का भेटले म्हणजे मावरा?
आज आपला आज काम आहे, पाणी आपला घाण खूप आहे, प्लस आपला वेदर पण बरोबर नाही.
आज का माहिती पाणी जरा घाण.
त्या जास्त पाऊस पडला की जास्त गोडवणी मारते, तर आपला ढोलक मावरा कमी होतो, त्या कमी मावरा.
ते पाणी घाण सोडल्यामुळे ते थोडासा मावरा आहे ना, त्यामुळे थोडासा फरक झाला. तर ही व्हिडिओ तुम्हाला कशी वाटली नक्कीच तुम्ही मला कमेंट करून सांगा आणि असेच चांगले चांगले व्हिडिओ बघण्यासाठी तुम्ही मला सबस्क्राईब करा. भेटू असेच चांगले चांगल्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय गाईज.